प्ले रेकॉर्ड हां, तेच बंद.
आपण यावेळेसही गाणगापूर गाणगापूर आणि अक्कलकोटला ट्रीप केली आहे. त्याविषयी आमचे विद्यार्थी मित्र त्यांचा आपण थोडक्यात मत घेऊ. या ट्रीपविषयी याचा फायदा तोटा किंवा कितपत गरजेचं आहे ट्रीप हे आपण पाहू. तर हे आमचे चारही विद्यार्थी मित्र, त्यांच्याविषयी आपण ट्रीपविषयी थोडक्यात माहिती घेऊ. सर, आपली ओळख प्रथम सांगा.
अं, माझं नाव अशोक कोंडावार, मी नांदेडचा आहे. तरी रेड्डी सराकडे मी डा ड्रायव्हिंगला रो रोज सकाळी आठ वाजता जा- जातो. त्याने अं, त्यांनी आम्हाला ट्रिपचं आयोजन केले होते, तरी आम्ही चौघंजण तयार झालो आणि ट्रिप पण सक्सेसफुल झाली आणि देवाचं पण दर्शन झालं. सर्व सु- सुख समाधानानं आम्ही एकदम आनंदी खुशखुशीनं आहोत.
माझं नाव तुषार
आपल्या ट्रीपविषयी सांगा सर.
मला नाही बरं.
वेडे सर,
माझं नाव तुषार वेडे आहे, अंबाजोगाई. ट्रीप सरांना तीस तीस दिवसाचं प्रशिक्षण देऊन एक दिवसाचे ट्रीप एकदम मस्त दिली आणि एकदम अ, पूर्ण असं कॉन्फिडन्स आलेला आहे ते एक तीस दिवसाच्या प्रशिक्षणानंतर. आणि आज यशस्वीरित्या असं वाटतंय की खरं आपल्याला गाडी येते. त्याच्याबद्दल सरांचे खूप खूप आभार.
कितपत महत्त्वाची आहे सरजी ट्रीप, कितपत महत्त्वाची आहे प्रत्येक विद्यार्थ्याला वगैरे?
नाही नाही, शंभर टक्के प्रत्येकाने एक वेळेस केलीच पाहिजे.
तर आमचे कृष्ण भक्त पवार सर, त्यांचं काय मत आहे थोडक्यात सांगा सर. या ट्रीपचा कितपत महत्त्व आहे, किती चालवली गाडी, कसं काय केलं तुम्ही?
हरे कृष्णा. तर आम्ही या ट्रिपमध्ये पन्नास पन्नासच्या दोन राऊंडमध्ये आम्ही ही ट्रिप आम्ही स्वतः चालवलेली आहे गाडी. आणि छोट्या छोट्या गोष्टी, खूप मायनर मायनर मिस्टेक्स जे आहेत आपल्या, ते सर्व आपल्याला खूप चांगल्या प्रमाणे सुधारता येते एक सलग आपण ट्रिप केल्यानंतर. हे एक माझा एक अनुभव आहे. सो आपण सगळ्यांनी ट्रिप केलीच पाहिजे.
मनगे सर, आपण गाडी स्वतःची घरची चालवली आहे, त्याबद्दल काय मत आहे? एक महिन्यात चालू शकते का माणूस एक सर्वसाधारण?
हो ना सर, कसं आहे माहिती सर, एक स
शेतकरी माणसं आहेत हे, शेतकरी शेतकरी.
हो सर, मी एक स्वतः शेतकरी आहे. कारण की आम्ही जी आपण जे ट्रिप काढलेली आहे अनुभवासाठी काढलेली आहे. कारण की वळताना टर्नल टर्नलला कसं वळावं, डावी उजवी साईड क कशी बघावी माणसानं, काय नाही, ते पूर्ण अनुभव आम्हाला शिकायला मिळाला आहे या ट्रिपवर. धन्यवाद.
धन्यवाद.
Enjoy trip.
एक नंबर.